सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 161 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन आज दुपारी घरी आला होता आणि तो त्याच्या रूममध्ये गेला तर ती रूम त्याला पुन्हा खायला उठली. त्याला मयुरीच दिसू लागली जिथं तिथं. मग तो जास्त काळ तिथं न थांबता लगेच फ्रेश होऊन बाहेर आला आणि सोफ्यावरच बसला आणि लता रूममधून बाहेर आली. लता म्हणाली, भाऊजी तुम्ही कसे काय आलात? तो जास्त काही न बोलता म्हणाला, होतं एक काम म्हणून आलो होतो. कारण आता मयुरीला बघण्यासाठी दामले काकूसुद्धा येणार होत्या. अर्थात अर्जुनच त्यांना घरून न्यायला आला होता. म्हातारं माणूस होतं, शिवाय लेक सुनेशी जास्त पटत नव्हतं त्यांचं. मग त्यांची मयुरीला बघायला जाण्याची इच्छा कोण पूर्ण करणार, म्हणून अर्जुन त्यांना घ्यायला आला होता. त्यानं त्यांना पिकअप केलं आणि त्यांनी मयुरी आणि बाळाला डोळे भरून पाहिलं. तिला काही सूचना दिल्या, बाळाची काळजी कशी घ्यायची याच्या. त्यांना पाहून मयुरीसुद्धा खुश झाली. मग अर्जुन पुन्हा त्यांना घरी सोडून परत सासरवाडीत आला. आणि रात्री झोपताना मयुरी म्हणाली, खूप थकल्यात ना हो दामले काकू? तो म्हणाला, हो ना, पण शरीरापेक्षा मनानेच जास्त खचल्या आहेत त्या. बोलत नाहीत पण त्या नाराज असतात. आतल्या आत मनाला खाऊन घेतात मुलगा आणि सून यांच्या वागण्याने. नाहीतर त्याही माझ्या आईच्या वयाच्याच आहेत. मयुरी म्हणाली, आज आई असत्या तर किती छान झालं असतं ना, किती खुश झाल्या असत्या त्या त्यांचं नातवंड पाहून. अर्जुन थोडा निराश होऊन म्हणाला, बघ ना गं मयू, जिथं आई आहे तिथं तिची किंमत नाही आणि जिथं ती नाही तिथं तिची कमतरता भासते, हो की नाही? आणि ती पटकन म्हणालीच, आपण की नाही आता दामले काकूंना आपल्याकडेच ठेवूया, काय गरज नाही त्या घरी जायची, त्यांना बोलवूया आपण घरी आपल्या, आपण गेल्यावर. अजिबात त्यांना परत नाही पाठवायचं, मगच त्यांच्या मुलाला अक्कल येईल. अर्जुन हसून म्हणाला, तुला काय वाटलं की मी हा विचार केला नसेल का? मी तू बोलण्याच्या अगोदरच हा सगळा विचार करून बसलो आहे. पण दामले काकू खूप स्वाभिमानी आहेत ग, त्या नाहीत येणार ते घर सोडून आपल्याकडे राहायला. शेवटी कसं असतं ना मयू, आपलं ते आपलं, मग ते कापलं तरी आपलंच असतं. आणि ते घर त्यांनी स्वतःच्या कष्टानं प्रेमानं उभा केलं आहे, ते सोडून त्यांना आपल्याकडे राहू वाटेल का तरी? असू दे, जाऊ दे, शेवटी जोडलेली नातीसुद्धा आपलीच असतात आणि तीसुद्धा खूप सुंदर असतात आणि खूप आपलेपणा जपणारी वाटतात. आणि आता आणखीन एक गोड नातं तयार झालं की नाही आपलं या पिल्लामुळं, असं म्हणून त्यानं त्याच्या ओठांचा चंबू केला आणि झोपलेल्या ज्युनियर अर्जुनची पप्पी घेणार इतक्यात ती त्याला आठवण करून देत म्हणाली, अहो अर्जुनराव, काय हे सांगितलं आहे की नाही तुम्हाला? झोपला आहे की नाही तो? नका ना पप्पी घेऊ.
अर्जुन म्हणाला, अरे हो, विसरलोच मी, सॉरी हां. पण या आता ओठांच्या चंबूचं काय करू, त्याला कुठं टेकू? ती हसून म्हणाली, का, घ्या की माघारी, त्यात काय एवढं. आणि तो फार गजब झाल्यासारखा तोंड करून म्हणाला, अगं ए नाही, असं नसतं, तो परत घ्यायचा नसतो, नाहीतर अनर्थ होतो. ती म्हणाली, काहीही हा तुमचं काय अनर्थ होतो तेव्हा? तो म्हणाला, अगं पूर्वीच्या काळी कसं ऋषी मुनी एकदा दिलेला शाप परत घेत नव्हते. त्यांनी शाप देण्यासाठी हातात घेतलेलं जल ते कुठंतरी टाकतच होते. तसंच हे पण आहे. आता माझ्या या ओठांना कुठंतरी टेकवायला जागा दे. आणि ती हसून म्हणाली, चावट कुठले, जा तिकडे. यासाठी इथं राहिलात का तुम्ही? सतत आपला चावटपणा. तुमचं नाव अर्जुनराव ऐवजी चावटराव असंच ठेवायला पाहिजे होतं. तो म्हणाला, मयू यात काय चावट आहे सांग बरं, आणि किती टाइमपास करतेस गं, दे ना पटकन, कोणीतरी यायच्या आत. ती त्याचं आश्चर्य वाटून म्हणाली, काय खरंच खरंच तुम्ही मला किस मागत आहात होय? तो म्हणाला, मागत नाही गो, किस देतोय फक्त. आणि किस मागून काय उपयोग, आता भीक मागितल्यासारखी किस मागायची वेळ आली माझ्यावर. कधीतरीच मिळतो, ते सुद्धा माझी हक्काची लग्नाची बायको असूनही. आता घेतेस की नाही? आणि तिने त्याच्यापुढे गाल केला, कारण अर्जुनरावांशी वाद नको, त्यांच्याशी कोण वाद घालत बसणार. आणि कितीही वाद घातला तर ते त्यांचा विजय होईपर्यंत रणांगण सोडत नाहीत. त्यापेक्षा त्यांना काय हवं ते देऊन मोकळं व्हायचं, असं म्हणून तिनं त्याच्या तोंडासमोर गाल केला. आणि अर्जुन म्हणाला, ए चावट. ती म्हणाली, आता काय झालं, हेच पाहिजे ना तुम्हाला? अर्जुन म्हणाला, हो पाहिजे, पण लग्न झाल्यावर. आता आपल्या लग्नाचं काउंटडाऊन सुरू झालं आहे ना मयुराणी, त्यामुळे मी तुला आत्ताच हात नाही लावणार, माझ्या मर्यादा ओलांडणार नाही. संयम म्हणजे संयम. आणि ती आश्चर्य वाटून म्हणाली, मर्यादा, संयम, हे असलं नका बोलू हो, तुमच्या तोंडून ऐकायला कसं तरीच वाटतं. आणि तो म्हणाला, काय कसं तरीच वाटतं? ती म्हणाली, बघा हां, आता माझ्याजवळ राहत आहात, 24 तास नजरेसमोर आहात आणि कसलाच दुरावा नाही आपल्यात, मग आतुरता कशी वाढणार, मर्यादा कशी पाळणार आणि संयम कसा ठेवणार? तो म्हणाला, ए बाई, आता मला इथून हकलू नकोस हा. अगं तुम्ही दोघं कायम नजरेसमोर असावे म्हणून मी इथं आहे, आणि खूप लॉस झालाय माझा तुझ्या या गरोदरपणामुळे, तोच निघता निघत नसतो भरून, आणि आता इथून दूर पाठवून मला आणखीन शिक्षा नको देऊ. ती म्हणाली, नाही हो, मी का जा म्हणेन तुम्हाला इथून, उलट तुम्ही तुमच्या तत्वांविरोधात जाऊन केवळ माझ्यासाठी इथे राहिलात याचं मला खूप कौतुक वाटतं. तुम्हाला सासरवाडीत राहायला आवडत नाही ना, पण फक्त माझ्यासाठी तुम्ही हे करताय हो ना? आणि तुम्ही माझ्यासाठी हे करू शकता म्हणजे काहीही करू शकता हे आता कळलं आहे मला, पण दुसरं लग्न सोडून, कळलं का?
नाहीतर लगेच म्हणतान करू का तुझ्यासाठी दुसरं लग्न. तो म्हणाला, तुझा काय प्रॉब्लेम आहे ग दुसरी आणली तर? उलट तुला किती आराम भेटेल. तुला सांगतो, पूर्वी राजे महाराजे युद्धावर जायचे आणि येताना सरळ एक बायकोच घेऊन यायचे, तरीसुद्धा पहिलीला अजिबात प्रॉब्लेम नसायचा. ती दोघांनाही आरतीचे ताट घेऊन ओवाळून आत घ्यायची. पण आता श्रीखंडाऐवजी आम्रखंड आणलं तरी बायकांना चालत नाही. ती हसली आणि म्हणाली, अर्जुन राजे या, जमिनीवर या. कितीही दाखले दिले तरी माझा होकार मिळणार नाही. तुमच्या अशा सारख्या सारख्या बोलण्यानं मला तर वाटतं की खरंच तुमच्या तोंडाला यश येईल की काय, आणि आणाल दुसरी बायको करून. आणि असती दुसरी तर कशाला माझ्या मागे मागे आला असता माझ्या माहेरी. तो म्हणाला, खरं सांगू का, खरं तर मी माझा स्वार्थ आहे म्हणून इथं राहतो, आणि तो तुझा कपी असताना इथं, म्हणजे तुझा भाऊ ग कपिल, तर नसतो आलं इथं मी. मयुरी म्हणाली, का आता त्याचा काय प्रॉब्लेम होता तुम्हाला? अर्जुन म्हणाला, अगं तो नाही ना इथं, म्हणून तुझे आई बाबा मला हक्काने मुलासारखं वागवतात आणि मलाही त्यांची कामं करताना त्यांना समजून घेताना त्यांचा मुलगा असल्यासारखंच वाटतं. आणि जर तुझा भाऊ इथे असता तर त्यांनी सगळी कामं त्यालाच सांगितली असती आणि मला मात्र जावयासारखं अवघडून एका सोफ्यावर बसावं लागलं असतं एका कोपऱ्यात. पण आता मला कसंही दडपण येत नाही आणि हे घर मला हक्काचं वाटायला लागलं आहे. मला ना कुठेही जास्त फॉर्मल व्हायला आवडत नाही, तुला माहीत आहे, आणि जिथे जास्त फॉर्मॅलिटी असते तिथे मी जातच नाही. आणि मयुरी मनात म्हणाली, खरंच यांचे आईबाबा असायला हवे होते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हणतात ते खोटं नाही. अर्जुनराव प्रत्येकामध्ये त्यांच्या आईबाबांना शोधत असतात, ते तर बायकोमध्ये सुद्धा त्यांच्या आईला शोधत असतात. आज जर आईबाबा असते तर यांच्यासारखा श्रावणबाळ दुसरा कोणीच नसता. मग मयुरी म्हणाली, हो पण आता तुमच्या त्या ओठांच्या चंबूला कुठे स्थानापन्न करता? इकडे तिकडे नको हां, योग्य ठिकाणीच टेकवा त्याला, नाहीतर दग्ध होईल ती जागा. आणि त्यानं हसून तिचा हात हातात घेतला आणि त्यावर त्याचे ओठ टेकवले आणि म्हणाला, I love you मयुराणी. सध्या आपण लग्न ठरलेलं भावी कपल आहोत, त्यामुळे इतकंच अलाउड आहे. ती म्हणाली, अहो पत्रिका पण छापाच्या बरं का. तो म्हणाला, हो मग हे काय सांगणं झालं का? आणि त्याखाली असंही लिहिणार, छोटे निमंत्रक, माझ्या आईबाबांच्या लग्नाला यायचं हां. आणि मयुरी खूप हसायला लागली आणि म्हणाली, हे पहिलंच बाळ असेल नाही जगातलं जे आपल्या आईबाबांच्या लग्नात हजर असेल.
अर्जुन म्हणाला, मग आपला विषयच एकदम हटके आहे, एकदम डिफरंट, त्यामुळे बाळाचं तर काही विचारूच नको. आणि खूप पत्रिका छापणार आणि सगळ्या भूतांना झाडून कामाला लावतो की नाही बघच तू. साल्यांच्या लग्नात खूप काम केलं आहे मी, अगदी पोरगी बघण्यापासून ते हनीमूनपर्यंत. चैतन्य सोडून एक ना एक कडू बिनकामाचा आहे. साधी पोरगी पण पटवता नाही आली त्यांना, सगळं मीच करायचं का? मग आता बघच त्यांना कसा पिळून घेतो माझ्या लग्नात. ती म्हणाली, काय हो असं बोलतात का? ते तुम्हाला मान देतात, खूप प्रेम करतात तुमच्यावर. पण काय हो, बरेच दिवस झालं कॉल नाही आला कोणाचा. तो म्हणाला, अगं येतो पण मलाच वेळ नसतो. आणि इथं कुठं बोलणार, बाहेर जावं तर दारात पाऊस, इथं बोलावं तर बाळ आणि तू, आणि हॉलमध्ये बोलून उपयोग नाही, सारख्या सूचना फिरत असतात इकडून तिकडून पर्यटन करत, म्हणून मग मेसेजवर चाललेलं असतं सगळं. पण मयू, तू घालतेस घाट आपल्या लग्नाचा, पण लोक येतील ना गं? मयुरी म्हणाली, का नाही येणार, नक्की येणार. अहो तुमच्या लग्नात नव्हते म्हणून खूप जण नाराज होते. येतीलच, बघत राहा तुम्ही. आणि कोणी नसले तरी एक डझन माणसं तरी नक्कीच असतील. तो म्हणाला, कोण एक डझन? ती म्हणाली, आपण 5 दुने 10 आणि ब्राह्मण आणि आपलं बाळ. तो म्हणाला, हो ही तर फिक्स माणसं आहेत. मग ती म्हणाली, अहो झोपू का आता, खूप कंबर दुखत आहे. तो म्हणाला, मी देऊ चोळून, मालिश करू तुझी? ती म्हणाली, आत्ताच म्हणालात ना की हात नाही लावायचा लग्न झाल्याशिवाय? तो म्हणाला, अगं निर्मळ निस्वार्थी स्पर्श करतो ना मी, स्पर्शाचे सुद्धा अर्थ असतात, तू समजते त्याचा असली स्पर्श नाही काही करणार मी तुला. ती हसून म्हणाली, नको राहू द्या, तसंही असं चेपून राहत नसते कंबर, ती झीज भरून आली तरच राहते, आता झोपा तुम्हीही. ओके असं म्हणून तो खाली झोपणार इतक्यात त्याच्या उशाला पाळण्यात झोपलेल्या ज्युनियर अर्जुनरावांनी चावटपणा करत जोरात प्रेशरनं सुसू केली ती डायरेक्ट अर्जुनच्या अंगावर. आणि अर्जुन खडबडून उठला आणि म्हणाला, ए हे काय बेनं सरळ अंगावर सुसू करते. ती म्हणाली, काय झालं? अर्जुन म्हणाला, अगं यानं बघ ना, त्याचा अँटेनावर करून माझ्याच अंगावर मूत्रविसर्जन केलं आणि माझं अंथरूण पांघरून पण भिजवलं. ती खूप हसली त्याच्या अँटेना या शब्दाला आणि म्हणाली, शी काही काय बोलता हो, आणि त्याचं बाळू तो बदलते आणा इकडं, नाहीतर रात्रभर ओल लागून सर्दी होईल त्याला. मग पुन्हा त्या दोघांनी बाळाचे कपडे बदलले, पुन्हा त्याच्याभोवती कोरडे कपडे टाकले आणि त्याला पुन्हा पाळण्यात झोपवलं. पण आता अर्जुन म्हणाला, ए मयू, पण मी कुठे झोपू आता, माझं तर अंथरूण भिजलं ना गं सगळं, गाढव फारच आगाव आहे, भाड्यानं टाकीतला एक ना एक थेंब टाकून अभिषेक केला बापाचा. आणि ती हसून म्हणाली, आधी कपडे चेंज करा नाहीतर वास येईल त्याचा, आणि या इकडे इथे बेडवर.
आहे जागा तुमच्यासाठी. तो म्हणाला, अगं पण तुला झोपता येईल ना व्यवस्थित, नाही तर माझ्यामुळे अडचण व्हायची. ती म्हणाली, आहे हो, या तुम्ही. मग आता अर्जुनरावांना तरी काय होतं. 2 मिनिटांपूर्वी स्वारी म्हणाली होती लग्न होईपर्यंत दूर राहायचं, पण आता ते पुन्हा एकाच बेडवर झोपले होते, तेही बाळंतिणीच्या शेजारी, कारण तिचीच तशी इच्छा होती. आणि त्यानं तिला हळूच कमरेत हात घालून पाठीमागून मिठी मारली आणि काय सुख वाटत होतं त्याला. किती दिवसातून त्यानं तिला अशी मिठी मारली होती. आणि तिच्या अंगावर एक पाय मात्र टाकला नाही, नाहीतर तिला अशी पाठीमागून मिठीत घ्यायची आणि तिच्या अंगावर कमरेपासून पाय टाकून तिला अगदी चेर बंद करून ब्लॉक करत झोपायचं, ही त्याची पद्धत होती. आणि तीही थोडीशी शहारली आणि तिला कळलं की अर्जुनरावांची ही मिठी निर्मळ निस्वार्थी अजिबात नाही. आणि तशी ती हसून त्याच्या पोटात कोपर मारत म्हणाली, अर्जुनराव तुम्ही तुमचा अँटेना मागं घ्या बरं. काय म्हणाला होता मगाशी तुम्ही, मग संयम ठेवा की जरा. तो म्हणाला, बायको तू पण ना अशी करतेस बघ, किती परीक्षा घेतेस, इतक्या जवळ झोपायचं आणि संयम म्हणजे हे हातपाय बांधून पाण्यात टाकायचं आणि पोहा म्हणायचं, मग मरे ना का तो नाका तोंडात पाणी जाऊन गटांगळ्या खाऊनच. तशी ती खूप हसली. मग तो म्हणाला, त्यापेक्षा मी त्या मुतारीनं भरलेल्या अंथरुणावर जाऊन झोपतो, तुझ्याजवळ आलो की हमखास वितळणार आणि तू सतत मलाच टोमणे मारणार, त्यापेक्षा नकोच बाबा, असं म्हणून तो खाली निघाला. ती म्हणाली, अहो कसं झोपणार तुम्ही रात्रभर तिथं, थांब. म्हणून त्यानं चादर बदलली आणि झोपला. पण झोपच येईना आम्हाला, कारण तिला सोडून खाली झोपू वाटेना आता, आणि तिच्या शेजारी झोप आल्यावर कंट्रोल होईना, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, अशी अवस्था अर्जुनरावांची. आणि त्यानं पाहिलं तर ती झोपली होती, बाळही झोपलं होतं. मग तो शेवटी उठलाच आणि बेडवर गेला. तिची कंबर थोडी दाबून दिली, मघाशी दुखत होती म्हणून. मग दुधाची तहान ताकावर भागवावी म्हणून जाऊन तिच्या शेजारी तिच्या पाठीला पाठ लावून तोंड फिरवून झोपलाच, 36 चाकडा करून. आणि आताची घडी तोंडावर बोट, नो हालचाल आणि नो टच. आणि सकाळी सकाळी बाळ रडत होतं पाळण्यात, तर कोणच उठत नव्हतं. आणि सासूबाई आल्या रूममध्ये, आणि आज बाळ का रडतंय, रोज तर अर्जुन लगेचच जागा होऊन घेतो त्याला, बहुतेक तो वॉशरूममध्ये असेल असं वाटून सासूबाई आत आल्या. तर हे दोघे लव बर्ड्स छान एकमेकांच्या मिठीत ऊब घेत झोपले होते एकाच ब्लँकेटमध्ये, आणि बाळ आपलं रडतच होतं. आणि हे बघून सासूबाईंनी डोक्यावरच हात मारला आणि बाबांना हाक मारत म्हणाले, अहो आपल्या जावयाची पण डिलिव्हरी झाली आहे बरं का. बाळंतिणीसारखे सगळे सोपस्कार सुरू आहेत. डिंकल लाडू तर खातच होते, पण आता बेडवर सुद्धा झोपायला लागले. बाबांनी सुद्धा ते दृश्य पाहिलं आणि हसून म्हणाले, आणि तू काय बघत बसलीस, घे ते बाळ आणि चल बाहेर. आपण काही बघितलं नाही आणि त्यांनी आपल्याला काही दाखवलं नाही, कळलं? मग सासूबाईंनी बाळ घेतलं, पण त्याला भूक लागली होती म्हणून ते रडत होतं. मग त्या तिकडे न पाहताच म्हणाल्या, मयुरी उठ आता, किती रडतंय बाळ. आणि अर्जुन खडबडून जागा झाला आणि समोर सासूला पाहून ओशाळला, लाजून गोरामोरा झाला. आणि आई म्हणाली, जावई बापू झाली का झोप? नक्की कशासाठी या रूममध्ये झोपता? अहो बाळाच्या दाईने इतकं झोपायचं नसतं. आणि अर्जुन आणखीनच ओशाळला आणि लाजून त्याची बोबडीच वळली.